दिवाळी फराळ म्हटलं की सगळे पदार्थ एकीकडे आणि पाकाचं जे पदार्थ असते ते एकीकडे. पाक चुकलं की पदार्थ बिघडतो असा टेन्शन येतो. तर आज आपण असं साध्या सोप्या पद्धतीने तोंडात टाकताच विरघळणारे पाकातले रवा बेसन लाडू मस्त पेढ्याप्रमाणे मऊसूद असे कसे करायचं, पाक चेक करते वेळेस कोणती काळजी घ्यायचं ते सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता लाडूसाठी लागणारे साहित्य वजनी प्रमाण पाहूया. साडेतीनशे ग्राम बारीक दळलेलं बेसन आणि त्याचबरोबर दीडशे ग्राम इतकं बारीक रवा घेतलेला आहे. जाड रवा जर घेताल या लाडूमध्ये तर लाडू कचकच लागतील हे लक्षात ठेवा. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घ्या. झिरो नंबरचा जो रवा असतो तेच घेतलेला आहे. तर इथे आपलं दोन्ही पिठं मिळून साधारण पाचशे ग्राम म्हणजेच अर्धा किलो झालेला आहे. आता एवढ्या प्रमाणासाठी चारशे ग्राम इतकं मी साखर घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर दोनशे ग्राम इतकं तूप घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे सगळं जिन्नस अगदी परफेक्ट प्रमाणात आहे. आता आता कपाचं प्रमाण पाहूया. तर इथे साधारण चार कप इतकं बेसन झालेलं आहे आणि त्याचबरोबर अडीच कप इतकं साखर झालेलं आहे आणि त्याचबरोबर एक कप इतकं रवा आणि एक कप गच्च भरून तूप घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तूप मी थोडंसं वितळून घेतलेलं आहे, म्हणजे पातळ तूप मोजून घेतलेलं आहे. घट्ट तूप जर मोजून घेताल तर तुमचं प्रमाण चुकू शकतो. केव्हाही कुठलाही प्रमाण घेत असते वेळेस तुपाला थोडंसं पातळ करायचं मग मोजायचं, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आणि रवा बेसन लाडू करते वेळेस पहिल्यांदा आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन साधारण एक दोन मिनिटासाठी कमी गॅसवर कोरडं भाजून घ्यायचं, म्हणजे छान असं हे बेसन फुलून येतो आणि त्याचबरोबर कोरडं होतो आणि छान असं मोकळा सुटसुटीत झाल्यानंतर आपल्याला तूप टाकायचं आहे. तर या ठिकाणी घेतलेलं तूपपैकी मी साधारण एक मोठे एक चार चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता मिक्स करते वेळेस काय होतं, आपण तुपाचं प्रमाण थोडंसं सुरुवातीला अंदाज घेत टाकणार आहोत तर थोडंसं गुटळ्या झाल्यासारखं होतं. तर एखाद्या पेल्याने किंवा एखाद्या ग्लासने या पद्धतीने आपल्याला गुटळ्या फोडून घ्यायचं आहे, म्हणजे हात दुखून येणार नाही. तर या ठिकाणी या पद्धतीने सगळ्या गुटळ्या फोडून घेतल्यानंतर आता परत हे तूप पूर्ण हे पीठ शोषून घेतलेलं आहे. आता आणखीन आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. कोरडं कोरडं वाटत आहे ना, तर यावेळेस आपल्याला यामध्ये शिल्लक राहिलेलं तूप टाकून घ्यायचं आहे. फक्त दोन चमचे तूप मी इथे ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं तूप टाकून घेतलेलं आहे. तर इथं आपण पाकातले रवा बेसन लाडू करत आहोत. एखाद चमचा जर तूप तुम्ही रवा भाजताना कमी टाकलं तरी काही हरकत नाही, पण बेसन भाजताना बरोबर टाकायचं, म्हणजे व्यवस्थित बेसन भाजल्या जाते. तर या ठिकाणी जेव्हा बेसन भाजलं की त्यामधलं तूप बाजूला सुटतो आणि बेसन एकसारखं छान गोळा तयार होतो.
जसजसं आपण भाजत जातो तसतसं या बेसनाला छान मऊपणा येतो आणि एक चकाकी येते. यावरून समजायचं की आपलं हे बेसन छान भाजल्या गेलेलं आहे. आणि बेसन भाजते वेळेस एकदाच तूप टाकायचं नाही, नाहीतर सुरुवातीला काय होतो, तूप पूर्ण शोषून घेतो आणि जसजसं भाजतं तसतसं तूप यामधलं रिलीज होतो आणि आपलं पीठ पातळ होतो, म्हणजे तुपाचं प्रमाण जास्त होतो. त्यासाठी थोडं थोडं अंदाज घेत टाकायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं हे बेसन पीठ भाजल्या गेलेलं आहे, रंगसुद्धा हलकसं चेंज झालेला आहे आणि त्याचबरोबर याला छान अशी चकाकी आलेली आहे, एक गोळा बनत चाललेला आहे. म्हणजेच आपलं हे बेसन पीठ छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेऊया. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बेसन पीठ किंवा रवा कुठलाही पदार्थ तुम्ही भाजते वेळेस अगदी गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, मोठा ठेवायचा नाही. शिल्लक राहिलेले अगदी दोन चमचे तूप टाकून मी इथे रवा भाजून घेत आहे. म्हणजे रवा थोडंसं जाड असते बेसन पिठाच्या तुलनेत, त्यावेळेस हे भाजते वेळेस जास्त तूप नाही टाकलं तरी व्यवस्थित भाजले जाते. तर अगदी कोरडं भाजण्यापेक्षा दोन चमचे तूप इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि हे तुपामध्ये छान परतून घेतल्यानंतर रवा छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा सुद्धा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर लाडू खराब होऊ शकतो. तर छान असं रवा भाजून झालं की छान फुलल्यासारखं दिसतो, हलकंसं रंग चेंज होतो, त्यावेळेस समजायचं की आपला रवा छान असा भाजला गेलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं रवा फुलल्या गेलेला आहे. आता बेसन पिठावर टाकून घ्यायचं आहे. जसजसं हे बेसन पीठ थंड होतो तसतसं यामधलं तूप छान असं रिलीज होतो. तर या ठिकाणी दोन्ही छान मिक्स करून ठेवायचं. आता त्याच कढईमध्ये पाक तयार करून घ्यायचा आहे. तर पाक तयार करण्यासाठी मी जेवढं साखर घेतलेलं होतं त्याच्या निम्मे पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं साखर घेतलं त्याच्या अर्ध पाणी टाकून घ्यायचं आणि छान हे पूर्ण साखर पाण्यामध्ये विरघळेपर्यंत छान व्यवस्थित मिक्स करत राहायचं. साखर पाण्यात विरघळलं की साधारण एखाद मिनिटानंतर पाकाला छान दाटसरपणा येते, छान असं फेस आल्यासारखं होतो. जेव्हा आपण चमच्याने पाक वर करतो त्यावेळेस छान अशी तार आल्यासारखी येते, त्यावेळेस चेक करायचं. तर पाक असं प्लेटमध्ये टाकून घेतल्या घेतल्या पाहायचं नाही, ते अंदाज बरोबर येत नाही. थोडंसं फुंकर मारून त्याला थंड करायचं आणि दोन्ही बोटामध्ये या पद्धतीने चेक केलं की हलकंसं एकतारी बनत आहे. तुम्ही बघू शकता अगदीच एकतारी नाही, हलकंसं एकतारी बनत आहे. त्यावेळेस समजायचं की आपलं पाक अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे. आणखीन एक गोष्ट, पाक चेक करते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा नाही, सरळ बंद करायचं. म्हणजे आपण इकडं चेक करत राहतो आणि पाक आपलं उकळून घट्ट होऊ शकतो किंवा कडक होऊ शकतो, त्यासाठी सरळ बंद करायचं. आता या ठिकाणी आता हे सगळं मिश्रण पाकामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी गॅस चालू ठेवलेला नाही, फक्त गॅसचं जे उष्णता आहे तेवढंच पुरेसं आहे आपल्याला. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता यामधले गुटळ्या वगैरे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर आता यावेळेस थोडंसं मिश्रण प्लेटमध्ये टाकून पाहायचं. तर या ठिकाणी थोडंसं थंड झालं की लगेच या पद्धतीने गोळा होत आहे का नाही पाहायचा. छान असं लाडू बनत असेल तर आपलं मिश्रण व्यवस्थित झालं असं समजायचं.
नसेल तर या ठिकाणी आपल्याला आणखीन थोडंसं गॅसवर ठेवून परतून घ्यायचं आहे. जर तुमचं मिश्रण कोरडं पडत असेल तर काय करायचं, थोडंसं गरम पाणीचा हपका याला द्यायचा आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं, तर पाक तुमचा बिघडणार नाही आणि बिघडलं तरी त्याचा उपाय मी सांगितलेला आहे. तर या ठिकाणी आता पूर्ण थंड करायचं याला. पूर्ण थंड केल्यानंतर आपल्याला या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचे. तर लाडू करत्या वेळेस तुम्हाला जेवढं मोठा छोटा आवडते त्यानुसार छान असं आपल्याला लाडूचं मिश्रण घेऊन या पद्धतीने हलक्या हाताने गोल करून घेतलं की छान अशी लाडू तयार होतात. तर तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पाक परफेक्ट आहे, त्यामुळे आपले लाडू सुद्धा अगदी परफेक्ट बनलेले आहे. या पद्धतीने तयार झालेले लाडू सहजपणे साधारण पंधरा ते वीस दिवस टिकून राहतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. या वरतून मी काळे मनुके लावून घेतलेले आहेत. तुम्ही काजू लावून घेऊ शकता, बदाम लावून घेऊ शकता किंवा पिस्त्याचे काप सुद्धा लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तर तुम्ही बघू शकता मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. अगदी सहजपणे हे वळता येत आहेत. तर पाक अगदी व्यवस्थित असलं की आपले लाडू व्यवस्थित होतात. तर कुठलेही पाकाचे पदार्थ करत्या वेळेस पाक चुकलं तर काय करायचं, पाक चुकलं म्हणजेच काय होतं, हे जे मिश्रण आहे कोरडं पडतं, लाडू बांधता येत नाही. तर त्यावेळेस या पद्धतीचे रवा बेसनचे लाडू असेल तर काय करायचं, थोडंसं गरम पाण्याचा हपका द्यायचा आणि थोडंसं गरम करून घ्यायचं. छान व्यवस्थित असं मिश्रण थोडंसं ओलसर होतो त्यावेळेस तुम्ही लाडू बांधू शकता. आणि त्याचबरोबर पाक कच्चा राहिला तर काय करायचा, म्हणजेच लाडू बांधल्या जात नाही, मिश्रण पातळ होते. त्यावेळेस काय करायचं, गॅसवर ठेवून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅसवर ठेवलं की पातळ मिश्रण थोडंसं घट्ट होतो आणि आपल्याला थंड झाले की लाडू वळता येतात. तर या ठिकाणी इथे मी प्रमाण जेवढं घेतले होतं तर त्यानुसार आपले साधारण एक किलो वरे दोनशे ग्राम इतकं हे लाडू भरले गेलेले आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका.